नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पावभाजीचा मसाला. आपण पावभाजी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, पण आता मसाला घरी कसा बनवायचा त्याचा ते पाहूया. तर इथे मी काय काय साहित्य घेतले, धने, जिरे, बडीशोप, विलायची, दालचिनी, लवंग, मिरी, तमालपत्र आणि लाल मिरच्या. आणि माझ्याकडे ना आमचूर पावडर आणि मोठी विलायची नव्हती, त्या दोन वस्तू, तरी पण मी म्हटलं जाऊ द्या, जे आहे त्याच्यातच करूया. तर आता हे सर्व साहित्य ना आपण खडे मसाले भाजून घेऊया. तर मी इथं धने, जिरे, बडीशोप, तमालपत्र, नंतर आपले दालचिनीचे एक दोन तुकडे, लवंग विलायचीचे लवंग एक किती नऊ दहा लवंगा, नऊ दहा मिरी आणि दोन पान आपल्या पिवळ्या विलायची असतात ना त्या दोनच घेतल्या मी. मिरी आणि मिरीचं प्रमाण कमी ठेवायचं, नाही तर तो मसाला चरकतो नंतर. नऊ दहा नऊ दहाच घ्यायचं. आणि आपल्या तिक थोड्याशा तिखटसाठी दोन चार लाल ते मिरच्या टाकल्या, सुक्या वाळलेल्या असतात त्या. आणि आता हे उगं एक मिनिट भाजायचं, जास्त करपवायचं नाही. तर तुम्ही पाहू शकता आपले मसाले भाजले, थंड झाले तर. आणि थंड झाल्यास आता हे मी मिक्सरवर ह्याला बारीक करून घेते. आणि तुम जर तुमचं मोठाड वाटलं तुम्हाला तर तुम्ही चाळून घेऊ शकता, पण माझं व्यू चांगलं बारीक झालं तर म्हणून मी चाळलं नाही नंतर. तर याच्यात ना हळद आणि मीठ टाकायचं, का तर आपला मसाला जास्त दिवस टिकावा म्हणून. जास्त दिवस म्हणजे ताजाच करायचा, भरपूर करायचा नाही, थोडाच करायचा, जे जेवढी पावभाजी करायची तेवढीच. तर कसा वाटला तुम्हाला माझा मसाला ते नक्की सांगा.